ठिकाणी शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचा जो प्रचाराचा जो टप्पा आहे तो अखेरच्या टप्प्यामध्ये आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि प्रभा क्रमांक नऊ मध्ये या ठिकाणी नऊ अ चे उमेदवार अलकाताई गोतीस तसंच नऊ ब चे उमेदवार मी दीपक रमेश गोंदकर आम्ही दोघंही घड्याळ या चिन्हावरती उभे आहोत आणि आपल्या महायुतीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय जयश्रीताई थोरात या कमल चिन्हावरती उभे आहेत या जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य राधा राधाकृष्ण रादक्र, विखे पाटील तसेच सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिर्डी शहरामध्ये महायुतीचा पॅनल या ठिकाणी उभा राहिलेला आहे त्याच्यामध्ये भाजप कमळ असेल शिवसेनेचं धनुष धनुष्यबान असेल तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळे चिन्ह असेल असं महायुतीचा पॅनल या शिर्डी शहरामध्ये उभा आहे आणि मला विश्वास आहे की नामदार साहेब आणि सुजयदादा यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोठं यश महायुतीला मिळणार आहे आम्ही प प्रभाग क्रमांक नऊमध्ये प्रत्येक मतदारापर्यंत आम्ही पोहोचलो आहोत आणि आमच्या प्रभागातील आमचे नेते मार्गदर्शक मान्य गोपीनाथ बाप्पू गोंदकर यांनी या प्रभागामध्ये अनेक कामं लोकांची केलेली आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ने या प्रभागामध्ये मी असेल अलकाताई असेल आम्ही पुढे या युवकांची कामं असतील वयोवृद्ध लोकांचे कामं असतील या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात घरकुलाचा प्रश्न आहे ज्या मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांना घरकुले मिळाले आहेत जवळजवळ एकशे अडुसष्ट घरं आहेत की ज्यांना नाल्यावरती अतिक्रमण म्हणून त्यांना त्यांचे घरातून बेघर झालेले होते आणि त्यांना घर देण्याचं काम मान्य दे केलेलं आहे त्याबद्दल हे सगळे मतदार हे खूप खुश आहेत तुम्ही या प्रचार रॅलीमध्ये बघू शकतात मोठ्या प्रमाणात मा, महिला माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत युवक वर्ग देखील आहेत आणि मला विश्वास आहे की हे सर्व मतदार आम्हाला दोघं उमेदवार आणि नगराध्यक्ष उमेदवार यांना मोठ्या मतधिकाणी निवडून देतील असा मला विश्वास आहे मला एकच आवाहन करेल की आपण मतदान करताना एकच विचार करा की कोण उमेदवार आपल्यापर्यंत आपण त्या ज्याला तुम्ही निवडून देणार आहात त्याच्यापर्यंत आपण कसं पोहोचू शकतो आम्ही दोघही ह्याच प्रभागात राहणारे आहोत आम्ही कुठे बाहेर राहत नाही आणि आम्ही असेल आमचा परिवार असेल चोवीस तास आमचे दरवाजे या ठिकाणी खुले आहेत लोकांच्या आडे अडचणी सोडवण्यासाठी आमचा परिवार नेहमी तत्पर असतो तर मी एकच आवाहन करेल का तुम्ही कुणी एक... जरी तुम तुमच्याकडे आलं तरी कुठलाही विचार न करता फक्त घड्याळ हे चिन्ह आणि नगरातील सध्या कमल यायचे लक्षात ठेवून आम्हाला मोठ्या मतदिकाने तुम्ही निवडून द्यावं असंच मी जनतेला आवाहन करत आता कसं आहे की प्रभागामध्ये अनेक तसे प्रश्न मार्गी लागलेले आहेत छोट्या मोठ्या ज्या समस्या आहेत त्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही सोडवू मी तुम्हाला आत्ताच सांगितल्याप्रमाणे घरकुलाचा जो प्रश्न आहे त्यांना आता घरपट्ट्या वाटण्याचं काम ऑलरेडी झालेलं आहे आणि जे घरकुलाचा जो आता इलेक्शन झाल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये नामदार साहेबांच्या मार्फत व सुजी मार्फत आपण घरकुलाचा प्रश्न मार्ग लावणार आहोत एक रस्त्याचा पण विषय आहे तो पण लोकांनी मागणी केलेली आहे आणि या प्रभागामध्ये धार्मिक समतोल राखणं हा आपला उद्देश आहे सर्व जाती धर्माचे लोक इथे गुणगोविंदने राहतात या बाबांचा जो संदेश आहे साईबाबांचा सबका मालिक एक ह्याच उद्देशावर आपण सर्व शिर्डी शहर या प्रभागामध्ये आम्ही आनंदाने राहू असा मला विश्वास आहे जे नवीन मतदार आहे मी त्यांनी एकच आवाहन करेल की त्यांनी विकासाला मत दिलं पाहिजे कुठल्याही प्रकारच्या भूलतापान आपण बळी न पडता कुठला आपण कोणाच्या पॅनल पॅनल सोबत राहिलं पाहिजे या ठिकाणी ह्या शहरामध्ये नेतृत्व करत असताना साहेब असतील असतील यांनी शिर्डी शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे त्याच्यामध्ये आपलं नाल्या नाल्या रोडच्या शेजारी थीम पार्क येत आहे थीम पार्क येत असताना एम आय डी सी येत असताना या शिर्डी शहरातील लोकांना मोठ्या प्रमाणात रोजगार देखील मिळणार आहे तर विकासाचा दृष्टिकोन ठेवून नवीन मतदारांनी सुद्धा महायुतीच्या सर्व उमेदवाराला त्याच्यामध्ये आमच्या प्रभागामध्ये घड्याळ या चिन्हाला आणि इतर ठिकाणी कमल आणि धनुष्यबाण या चिन्हाला मोठ्या मतधिकांनी निवडून द्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो